नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत त्याची मानवता. 3. असे मला समजले की एकदा भगवान बुद्ध भग्गी देशातील मृगवनात भेसुकला वाटिकेत मकर समाश्रयावर राहत होते. तेव्हा गृहपती नकुलपिता तथागतांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. बसल्यानंतर नकुलपिता तथागतांना म्हणाला, भगवान, मी एक जरा जर्जर वयोवृद्ध आहे. माझे वय होत आले आहे. मी आजारी असून नेहमी कष्टी असतो आणि भगवान, मला क्वचितच आपले व संघाचे दर्शन घडते. भगवान, आपण सांत्वनाचे व उत्तेजनाचे दोन शब्द जर मला सांगितलेत तर दीर्घकालापर्यंत ते मला हितकारक व सुखदायी होतील. गृहपती, तुमचे शरीर जर्जर आणि पीडित झाले आहे हे खरे आहे. असा देह धारण करून वावरणाऱ्याने क्षणभरही आरोग्याची अपेक्षा करणे मूर्खपणाचे आहे. गृहपती, ह्यासाठी तुम्ही आपल्या मनास अशी शिकवण दिली पाहिजे की माझा देह दुर्बल असला तरी माझे मन रोगट होणार नाही. गृहपती, असे तुम्ही मनाला शिकविले पाहिजे. गृहपती नकुल पित्याने तथागतांचा हा उपदेश प्रसन्न मनाने श्रवण केला. आपल्या आसनावरून तो उठला आणि तथागतांना अभिवादन व प्रदक्षिणा करून तो निघून गेला. 4. एकदा तथागत शाक्यांच्या कपिलवस्तूमधील अंजिरोद्यानात राहत होते. त्यावेळी पुष्कळशे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग होते. त्यांना असे वाटत होते की 3 मास पूर्ण होताच तयार झालेले चिवर घेऊन तथागत परिचारासाठी निघतील. महानाम शाक्याने असे ऐकले की पुष्कळशे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात गुंतले आहेत. त्यांना असे वाटते की 3 मास पूर्ण होताच तयार झालेले चिवर घेऊन तथागत परिचारासाठी निघतील आणि म्हणून तो तथागतांकडे गेला आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. बसल्यावर तथागतांना महानाम शाक्य म्हणाला, मी असे ऐकले आहे की बरेचसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यास गुंतले आहेत. त्यांना असे वाटते की 3 मास पूर्ण होताच तयार झालेले चिवर घेऊन तथागत परिचारासाठी निघतील. पण भगवान, समजूतदार गृहस्थाने आपल्या रुग्णपीडित व दुःखी सहकार्याचे कशा प्रकारे सांत्वन करावे व त्याला प्रसन्न ठेवावे ह्याबाबत आपल्या मुखातून काहीच आम्ही ऐकलेले नाही.
महानाम, समजदार गृहस्थाने आपल्या रुग्ण पीडित व दुःखी सहकार्याचे सांत्वन करून त्याला प्रसन्न करण्यासाठी चार सुखदायक आश्वासनाचा अवलंब केला पाहिजे. बंधू, धर्म आणि संघ ह्यांच्या ठिकाणी श्रद्धा बाळग. तसेच मन निश्चल राखणाऱ्या व धर्माला प्रिय असणाऱ्या अखंडित व अकलंकित शिलाबाबतही श्रद्धा राख. महानाम, एका समजूतदार गृहस्थाने दुसऱ्या रुग्ण पीडित व दुःखी गृहस्थाला ह्या प्रकारे उपदेश केल्यानंतर मग असे बोलावे. जर तो रुग्ण आपल्या माता पित्यांच्या दर्शनासाठी व्याकुळ झाला असेल तर त्याला म्हणावे, हे सद्गृहस्था, तू आपल्या माता पित्यांच्या दर्शनासाठी व्याकुळ अस किंवा नस, तुझे मरण समीप आहे. तू जर आपल्या माता पित्यांच्या लोभापासून मुक्त झालास तर ते बरे होईल. आणि जर तो रुग्ण त्यावर म्हणाला की माता पित्यांच्या लोभाचा आता त्याग केला आहे, तर त्या दुसऱ्या गृहस्थाने म्हणावे, पण अजून तुझा मुलाबाळांचा लोभ शिल्लक असेल, काही झाले तर तू मरणार, मग हा मुलाबाळांचा लोभ सोडलास तर बरे होईल. अशा तऱ्हेने मग इंद्रिय सुखाच्या 5 प्रकाराबाबत सांगावे. समज जर तो रुग्ण म्हणाला की इंद्रिय सुखाची मला अभिलाषा आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, इंद्रिय सुखापेक्षा दिव्य लोकातील सुख अधिक श्रेष्ठ आणि सरस आहे. मानवी सुखाकडून तुझी दृष्टी दिव्य लोकांच्या सुखाकडे वळव. आणि जर तो रुग्ण म्हणाला माझे मन एक चित्त झाले आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, तुझे चित्त ब्रह्मलोकांवर स्थिर कर. आणि जर तो म्हणाला तसे केले आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, प्रिय मित्रा, ब्रह्मलोकसुद्धा अनित्य, अस्थिर व ममत्वपूर्ण आहे, म्हणून तुझे चित्त ब्रह्मलोकापलीकडे उच्च करून स्वत्वाची विरक्ती साधण्यावर केंद्रित कर. आणि जर तो रुग्ण म्हणाला की तसे केले आहे, तर महानाम, जीवनमुक्तीचा विचार करताना स्वत्वाचा त्याग करून पाहणारा हा गृहस्थ आणि आसवापासून ज्याने आपले चित्त विरक्त केले आहे तो श्रावक ह्यात काही फरक नाही. यापुढे आपण पाहणार आहोत असहिष्णूच्या बाबतीत त्याची सहिष्णुता. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.